अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षाची शेवटची putradaekadashi जी आहे ती तीस डिसेंबरला मंगळवारी आहे. आणि ही putradaekadashi म्हणजे काय, आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या संतांसाठी, मुलं असतील आपली जे मुली असतील मुलं असतील त्यांच्यासाठी, त्यांना आरोग्य उत्तम लागावं, त्यांचा आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, त्यांना यश यावं यासाठी. आणि संतान, ज्यांना संतान नाही आहे, ज्यांना मूलबाळ नाही, यांच्यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. तर ह्या एकादशीला आपल्याला संतान प्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहेत. हे उपाय नवरा बायकोनी दोघांनी मिळून करायचे आहेत. समजा तुमच्या दोघातला नवरा जर तुमचा मिलिटरीत असेल, परगावी असेल, तो त्या दिवशी नसेल तर तुम्ही एकट्यानं केला तरी चालेल. आता putradaekadashila संतान प्राप्तीसाठी आपल्याला उपाय करायचे आहे. प्रेग्नेंट असाल तर करायचा नाही, कारण ऑलरेडी तुम्हाला संतान म्हणजे तुमच्या गर्भामध्ये बाळ वाढत असतं. फक्त ज्यांना फार वर्ष लग्न होऊन संतान नाही झालं अशा जोडप्यांसाठी हा उपाय. तर बघा, पितृदोष असेल तरीसुद्धा संतान प्राप्ती होत नाही. कुलदेवीचा कुलाचार सेवा केली नसेल, नारायण नागबली असेल, ह्यासाठी तुम्हाला ह्या अडचणी येतात. पण हे सगळं तुम्ही करताय तरी पण तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. आता प्रखर पितृदोष असेल तरी संतान प्राप्ती होत नाही, बाहेरची बाधा असेल तरी आपल्याला संतान प्राप्ती होत नाही, कुलदेवीचा मान सन्मान आपल्याकडून होत नसेल तरी आपल्याला संतान प्राप्ती होत नाही. तुम्ही जर हे असेल, पितृदोष असेल, कुलदेवीची कुलाचार केला नसेल तर कुलदेवीचा कुलाचार केला आहे, प्रखर पितृदोष जाण्यासाठी तुम्ही नारायण नागबली केला आहे, त्यानंतर तुम्ही पितृदोष असेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केले तरीही तुम्हाला जर म संतान होत नसेल तर हा उपाय आपण आज सांगणार आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे, putradaekadashila संध्याकाळी तुम्हाला मंगळवारी हा उपाय करायचा आहे. हा उपाय दोघांनी नवरा बायकोनी मिळूनच करायचा आहे. आता समजा नवरा मिलिटरीत आहे, बाहेर गावी पुण्याला सर्व्हिसला आहे, मुंबईला सर्व्हिसला आहे, तो त्या दिवशी नाही, तर तुम्ही एकट्याने केला तरी चालेल. पण दोघंही आहे, नवऱ्याला म्हणायचं बसा तुम्ही, आपण दोघं मिळून करायचे. नवरा बसत नसेल तर त्याला फक्त बस म्हणायचं, माझ्या शेजारी बसा आणि फक्त ऐका आणि हाताला हात लावा, बाकी काही करू नका म्हणायचं आणि सेवेला बसवायचं. सगळ्यात पहिल्यांदा लवकर उठायचं, देवघरातली देवपूजा करायची नित्यनेमाची. या दिवशीच फक्त ही एक्केचाळीस दिवसाची सेवा आहे.
ही एक्केचाळीस दिवसाची सेवा जी आहे त्या सेवेमध्ये पहिल्या दिवशी फक्त नवरा बायकोनी उपवास करायचा आहे आणि बाकीच्या दिवसापासून उपवास करायचा नाही. पहिल्या दिवशी फक्त नवरा बायकोनी ह्या पूजेला बसायचं आहे. राहिलेल्या चाळीस दिवस फक्त पत्नीने हा उपाय करायचा आहे. आता पहिल्या दिवशी काय करायचं, तुम्ही संध्याकाळी, नवरा सकाळी गडबडीत असतो, तुम्हालाही मुलां घरात आई सासू सासरे असतील, एकत्र कुटुंब असेल, काही अडचणी असतील, तर संध्याकाळी ज्या वेळेला पती कामावरून येतो त्यावेळेला तुम्ही आणि पती दोघांनीही स्वच्छ आंघोळ करायची, धुतलेले वस्त्र घालायचे. पिवळं वस्त्र असेल तर नक्की घाला, कारण भगवान विष्णूंची बाळकृष्णांची ही सेवा आहे. कारण बाळकृष्णांना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळं वस्त्र असेल तर घाला, नसेल तर निळं काळं सोडून कुठलंही वस्त्र घालू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा बसायला आसन घ्यायचं. आसन घेतल्याशिवाय कोणतीही सेवा करायची नाही. जर आसन न घेता सेवा केला तर ती धरणी मातेला समर्पित होते. त्यामुळे आसन घ्यायचं बसायला, दोघांनी पण आसनावरती बसायचं, दीप प्रज्वलन करायचं, बाळकृष्णांची मूर्ती तामणमध्ये घ्यायची. मोठं भांडं घ्या, जेणेकरून तुम्हाला ज्या सेवा मी सांगणार आहे त्या सगळ्या सेवा होईपर्यंत अभिषेक घालायचा आहे. त्यामुळं ते पाणी जे अभिषेकचं आहे ते भरल्यानंतर परत उचलायचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे मोठं बुट्टी जरी घेतला छोटी स्टीलची अशी किंवा मोठं ताट घेतला ज्यामध्ये सगळं होईपर्यंत पाणी बसेल असं पद्धतीचं तुम्ही घ्यायचं. तर काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती त्या बुट्टी स्टीलचं भांडं असेल किंवा तामण असेल त्यामध्ये ठेवायची. कच्च्या गाईच्या दुधानं सगळ्यात पहिल्यांदा अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती मूर्ती त्या तामणमध्ये ठेवायची. तुमच्याकडे अभिषेक पात्र म्हणजे गळती जी आहे ती असेल तर ठीक, नसेल तर चमच्यानं तुम्ही अभिषेक घालू शकता. आता हा अभिषेक घालत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पतीला अभि गळती लावायची. पती पतीला म्हणायला लावा किंवा तुम्ही म्हणा आणि हात लावायचा. समजा तुमच्याकडे गळती नसेल तर चमच्यानं तुम्ही ते अभिषेकचं पाणी घाला. पाण्यानंच अभिषेक घालायचं आहे. पाणी घालायचं अभिषेक करत असताना आणि त्यावेळेला पतीला हाताला आपल्या हात लावायला लावायचा. जेव्हा आपण सत्यनारायणची पूजा करत असतो त्यावेळेला पती पूजा करत असून पत्नी हात लावत असते, तसं पतीला करायला लावा. अभिषेक घालायला नसेल तर तुम्ही घाला. पती करत असेल तर अतिशय चांगलं, नसेल तर तुम्ही करा. पतीला हात आपल्या हाताला लावायला लावायचं. सगळ्यात पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन एक वेळ म्हणायचं आहे. अभिषेक घालत घालत घालतच संपूर्ण अभिषेक चालू असतानाच हे सगळं म्हणायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचं, दुसऱ्यांदा सोळा वेळा पुरुष सूक्त. काय म्हणायचं? सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा संतान गोपाळ मंत्र, एक माळ, एकशे आठ म्हणायची एक माळ संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आणि अकरा वेळा रामरक्षा म्हणायची, फलश्रुती म्हणायची नाही. अकरा वेळा एक ते नऊ ओव्या म्हणायच्या, दहाव्या दहा वेळा एक ते नऊ म्हणायच्या आणि अकराव्या वेळेला एक ते नऊ ओव्या आणि फलश्रुती म्हणायच्या. अशा पद्धतीनं तुम्हाला रामरक्षा म्हणायची. शरीरातील सर्व अडचणी दूर करून शरीर सदृढ ठेवण्याचं काम रामरक्षा करत असते. म्हणून रामरक्षा म्हटल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा तर होणारच आहे. संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणायचं. अशा पद्धतीनं तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही हा अभिषेक केला, दुसऱ्या दिवशी सुद्धा अशाच पद्धतीनं सोळा वेळा स्त्री पुरुषसूक्त, अकरा वेळा रामरक्षा, एक वेळा गोपाळ संतान संतान गोपाळ मंत्र आणि एक वेळा स्वामी स्तवन. हे एक्केचाळीस दिवस करा. पहिल्या दिवशी फक्त पतीनं बसायचं, दुसऱ्या दिवशीपासून परत चाळीस दिवस पती नसला तरी चालेल, एकट्या स्त्रीनं हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना, सेवा करत असताना पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा, तुम्ही सांगायचं आदल्या दिवशी मंगळवारी जर तुम्हाला हे पुत्रदा एकादशीचं संतान प्राप्तीचा उपाय करायचा आहे तर सोमवारी दत्त मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन एक नारळ ठेवायचा, तिथं सांगून यायचं उद्यापासून पुत्रदा एकादशीपासून मी संतान प्राप्तीसाठी ही सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आणि घरी यायचं. मंगळवारपासून ही सेवा सुरू करायची. विटाळ समजा तुमचे पिरियड्स आले स्त्रियांचे, चार दिवस सोडून पुढचे कंटिन्यू करायचं. पुढचे म्हणजे आता समजा सहा दिवस तुमची सेवा झाली, सातव्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आलाय, सात ते पाच दिवस सोडायचे, परत सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पहिल्या दिवसापासून सुरू करायची गरज नाही. विटाळ आला, सुतक आलं तर परत बुधवारी येणाऱ्यापासून पहिल्यापासून परत एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची. एक्केचाळीस दिवस दोघांनीही नवरा बायकोने मांसाहार करायचा नाही, परान्न खायचं नाही. त्यानंतर व्यसन असेल पतीला, तंबाखू, सिगारेट, गुटखा, पान काय असेल, दारू, हे काहीही करायचं नाही. ह्या पद्धतीनं जर तुम्ही नियम पाळले तर नक्की तुम्हाला बाळकृष्ण भगवान तुमच्या ज्या डॉक्टरचे उपाय सेवा उपाय चालू आहे, डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्याबरोबर ही सेवा केली तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त श्रद्धेनं करायचं आहे. असं वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा औषध आणि आपल्याला देवाची सुद्धा सेवा करायची आहे. आता तुम्हाला समजा डॉक्टरांच्या बरोबर ही सेवा करताय, पितृदोष नाही आहेत, वास्तुदो हे कुलदेवीची नाही आहे, नारायण नागबली केला आहे आणि जर तुम्ही तरीही संतान प्राप्ती होत नाही तर डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबरच एक्केचाळीस दिवसाची ही संतान प्राप्तीची सेवा दररोज करायची आहे. आणि हे जे पं अभिषेकातलेलं तीर्थ आहे हे नवरा बायकोनीच फक्त दोघांनी प्यायचे. आता पती बाहेर गावी आहे तर तुम्ही एकटीनं पिलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण ते तीर्थ घरातल्या बाकी कुणाला द्यायचं नाही. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, कारण आपण संतान प्राप्तीसाठी उपाय करणार आहे, त्यामुळे ह्याची अट नाही आहे. फक्त परान्न खायचं नाही, मांसाहार करायचं नाही, त्यानंतर घरामध्ये व्यसन कुठलं नको आहे. या पद्धतीनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक्केचाळीस दिवस कुठल्याही गावाला जायचं नाही, कुठेही मेलेल्या ठिकाणी जायचं नाही, जिथे डिलिव्हरी बाई झालेली असते तिथे अकरा दिवस जायचं नाही, सुतक आहे तिथं जायचं नाही. अशा पद्धतीनं हे नियम पाळायचे आहेत. उपाय करून बघा आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला फक्त उपाय करत असताना नेहमी मॅनिफेस्टिंग करा, मला एक सुंदर बाळ झालेलं आहे, मला एक सुंदर बाळ झालेलं आहे, मला एक सुंदर बाळ झालेलं आहे, हे मॅनिफेस्टिंग चालू ठेवा. मुलगा की मुलगी हे म्हणू नका, फक्त मला एक सुंदर बाळ झालेलं आहे असं म्हणा आणि हे उपाय करायला सुरू करा. बघा तुम्हाला नक्की त्याचा फरक पडेल. उपाय कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं, समजा तुम्हाला उद्याच्या मंगळवारी सुतक असेल, विटाळ असेल तर येणाऱ्या एकादशीपासून सुरू केला तर चालेल. पौष महिन्यातल्या जी एकादशी पुत्र putrada ekadashi येतेला येते तिला पौष putrada ekadashi म्हणतात आणि श्रावणामध्ये येणाऱ्या एकादशीला श्रावण putrada ekadashi म्हणतात. वर्षातून दोनदा putrada ekadashi असतात. उद्याच्या एकादशीला जमलं नाही तर श्रावणातल्या करा, नसेल तर येणाऱ्या एकादशीला केला तर चालेल. पण फक्त आणि फक्त संतान प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे तर putrada एकादशीपासूनच केलेला अतिशय चांगला. त्यामुळे नक्की उपाय करा. श्री स्वामी समर्थ.